हदगाव तालुक्यातील केदारनाथ पिंगळी तलावावरील पाळूवर मोठ्या प्रमाणात झाडे उगवली असून त्यांच्या मुळा खोलवर गेल्याने तलावाच्या खालील 30,000 हेक्टर जमिनीला धोका निर्माण झालाय. या तलावाच्या दुरुस्तीसाठी पाटबंधारे विभागाने कोणतीही भूमिका न घेतल्याने शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. तालुक्यातील केदारनाथ पिंगळी तलाव असून तो यावर्षी मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याने भरलाय. तसेच या तलावास डोरली, तामसा, कंजारा, कोळगाव, आष्टी, वाळकी खुर्द, वाळकी बुद्रुक, उमरी, कोपरा, शिवणी, धानोरा, तळेगाव, केदारनाथ पिंगळी, उमरी इत्यादी गावातील 30,000 हेक्टरच्या वर जमीन असून उगवलेल्या झाडांमुळे शेतकऱ्यांना तलावाची चिंता पडली आहे. या ठिकाणी अद्यापही पाटबंधारे विभागाच्या अधिकारी वर्गाकडून साधी पाहणीही केली नसून या तामसा पाटबंधारे विभागातील कनिष्ठ अभियंता, अभियंता, उपविभागीय अभियंता, पाटबंधारे अधिकारी यांनी अद्यापही भेट दिली नाही. हे आश्चर्य असून बऱ्याच छोट्या मोठ्या मायनर ठिकाणीही मोठ्या प्रमाणात झाडे फुटली आहेत. त्यामुळे पिंगळी केदारनाथ तलाव परिसरातील शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थित मिळत नाही. या ठिकाणी पाटबंधारे विभागाचे कोणतेही अधिकारी परिसरात फिरकत नसल्याने शेतकऱ्यांची व्यथा मांडू कुठे असा प्रश्न उपस्थित केला जात असून तात्काळ ही फुटलेली झाडे तोडून काढावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.